गेल्या 10 दिवसात akola जिल्ह्यातील तापमान दुसऱ्यांदा 44 अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचलंय. मंगळवारी vidharbhaत akola जिल्ह्यातील सर्वाधिक 43.9 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद करण्यात आली. ढगाळ वातावरण, वादळी वारा आणि पावसानं एप्रिल महिन्यातील तापमानात चढ उतार बघायला मिळाला. कधी 44 अंशांवर पोहोचलेले तापमान दुसऱ्याच दिवशी 37 अंशांपर्यंत खाली उतरल्याचा अनुभवही अकोलेकरांनी घेतला. ढगाळ वातावरण निघून जाताच राज्यासह देशभरात उष्णतेची लाट आली. तसं akola शहरातील पाराही पुन्हा झपाट्यानं वर चढत गेला. 22 एप्रिल रोजी 36.9 अंश सेल्सिअस वर असलेले तापमान 30 एप्रिल रोजी तब्बल 43.9 अंशांपर्यंत वर चढले. nagpur वेधशाळेनं दिलेल्या इशाऱ्यानुसार vidharbhaतील पुढील 5 दिवस उष्णतेची लाट राहण्याची शक्यता आहे. सध्याचं तापमान 40 अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचलं असून पुढील 5 दिवसात त्यात आणखी 2 ते 3 अंश सेल्सिअस तापमानात वाढ होण्याची शक्यता आहे.